Audio Jungle. Audio Jungle.
Purse seine मासेमारीबाबत निर्णय न घेतल्यास आझाद मैदानावर मोर्चा काढण्याचा इशारा. महाराष्ट्रातील एक हजारहून अधिक पर्स सीन मासेमारी बोटी आणि एक लाख कुटुंबे पर्स सीन मासेमारीवर अवलंबून आहेत. राज्य सरकारच्या सततच्या छळामुळे उदरनिर्वाहासाठी संघर्ष करीत आहेत. येत्या आठ दिवसात राज्य शासनाने संबंधित अधिकारी आणि मत्स्य विभागातील तज्ज्ञांची एक बैठक घेऊन तोडगा न काढल्यास मुंबईत आझाद मैदानावर एक लाख मच्छीमारांचा मोर्चा काढण्याचा इशारा West Coast Purse Seine Fishermen Welfare Association महाराष्ट्रातर्फे देण्यात आला आहे. शासनाने पर्स सीन मच्छीमारीबाबत तोडगा काढला नाही तर पारंपरिक मच्छीमारी विरोधातही आक्रमक आम्ही आक्रमक भूमिका घेऊ, अशा इशारा पर्स सीन मच्छीमारांनी दिला आहे. West Coast Purse Seine Fishermen Welfare Association महाराष्ट्रातर्फे रविवारी अकरा ऑगस्ट रोजी अलिबागमधील भाग्यलक्ष्मी सभागृहात पर्स सीन महा मच्छीमारांच्या समस्यांबाबत चर्चा करण्यासाठी एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीनंतर आयोजन आयोजित पत्रकार परिषद गणेश नाखवा यांनी पर्स सीन मच्छीमारांबाबत शासनाच्या धोरणांचा समाचार घेतला आहे. यावेळी जिल्हा अध्यक्ष डॉक्टर कैलास चौलकर, कार्यकारी अध्यक्ष भगवान नाखवा, उपाध्यक्ष नारायण खोपटकर, सचिव रमेश नाखवा, उलेश नाखवा आदी उपस्थित होते. West Coast Purse Seine Fishermen Welfare असोसिएशनचे राज्य अध्यक्ष गणेश नाखवा यांनी सांगितले की भारतातील सर्वात मोठ्या मासेमारी राज्यांपैकी एक असलेल्या केरळमधील पर्स सीन नौका, ज्या सामान्यतः वल्लम किंवा रिंग सीन मासेमारी नौका म्हणून ओळखल्या जातात आणि त्यांना पारंपरिक मासेमारी नौका म्हणण्याच्या राज्याच्या धोरणामुळे बंदी कालावधीत देखील कार्यरत आहेत. एकाच देशात हे कसे शक्य आहे? एक राज्य पर्स सीन फिशिंगला पारंपरिक म्हणतो आणि इतर त्याला व्यावसायिक म्हणतात. हा विरोधाभास मुंबई अध्यक्ष अमोल रोगे यांनी यावेळी मांडला आहे. अलिबाग तालुक्याचे प्रतिनिधी आनंद बुरांडे म्हणाले की आम्ही बेकायदेशीर मच्छीमार नाही, आम्ही पारंपरिक मच्छीमार आहोत, जे पिढ्यानपिढ्या या पाण्यात मासेमारी करीत आहेत. सरकारच्या छळामुळे इतर राज्यांच्या तुलनेत आमची पकड आणि उत्पन्नात लक्षणीय घट झाली आहे आणि गेल्या दहा वर्षांमध्ये महाराष्ट्र राज्याच्या सागरी माशांच्या लँडिंगवर परिणाम झाला आहे. C M F R I सागरी मासे लँडिंगच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात दरवर्षी चार पॉईंट पाच लाख मेट्रिक टन मासे पकडण्याची क्षमता आहे. राज्याने नुकतेच सुमारे दोन लाख टन पकडण्याची घोषणा केली. दोन लाखांची कमी झाल्याचा अहवाल असाही दावा करतो की महाराष्ट्रात पकडलेल्या बहुतेक प्रजाती पेलॅगिक आहेत आणि पर्सिनने पकडलेल्या आहेत आणि कोळंबी, पापलेट सारख्या प्रजाती कमी होत आहेत, ज्या तळ ट्रॉलिंग आणि डॉलनेट बॅगनेटद्वारे पकडल्या जातात. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
अत्याधुनिक विध्वंसक मासेमारी करणारे लोक लेबल लावून जातात.
आजही आमच्या घरी चला, आमच्या आजची बँकेची खाती तपासा. खरोखर जर कोट्यावधी जर रु- रुपये तुमच्या म्हणण्याप्रमाणे असतील तर आमचा धंदा आमच्या सकट स्विच करून टाका. अहो, पोटावर जगणारी माणसं, समुद्रातील तळाची माणसं, अं, समुद्र काठाची मा- मच्छी प्रदूषणामुळे दूर गेली, तिच्या पाठी वणवण फिरणारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.